मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी फाशी संदर्भात केलेल्या विधानावरून Mahavikas Aghadi च्या नेत्यांनी शिंदेंवर जोरदार हल्लाबोल केला. बलात्काराच्या आरोपीला दोन महिन्यात फाशी दिली असा दावा मुख्यमंत्री शिंदेंनी ratnagiri तल्या सभेत केला होता. त्यावर कुणाला फाशी दिली, एसआयटी स्थापन करून चौकशी करा असा उपरोधिक टोला उद्धव ठाकरेंनी लगावला. विरोधकांच्या टीकेला प्रत्युत्तर देताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मावळच्या घटनेचा दाखला दिला. आरोपी Tejas दळवीला फाशीची शिक्षा सुनावल्याचं त्यांनी kolhapur मधल्या लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमामध्ये बोलताना स्पष्ट केलं.
लांडी लबाडी करून काही नकोय.
दोन महिन्यापूर्वी, तीन चार महिन्यापूर्वी एक अशीच घटना घडली माझ्या बहिणीबरोबर आणि त्याला फास्ट ट्रॅक केसवर आम्ही चालवलं, स्पेशल वकील दिले, एव्हिडन्स दिले, पोलिसांनी सगळं जे मेहनत केली आणि त्या आरोपीला दोन महिन्या केसमध्ये लागले आणि त्याला फाशीची सजा झाली.
ती जी फाशीची शिक्षा त्यांनी म्हटलं फाशी दिलं गेलं तर त्याच्याबद्दल एक एस I T नेमा आणि कोणाला फाशी दिलं आणि कोणती प्रसंग घटना होती त्याची माहिती काढा, त्याच्यासाठी एक वेगळी एस I T नेमा आणि त्या एस I टीच्या माध्यमातून असं कोणाला फास्ट ट्रॅकवरती ती केस चालून फाशी दिले गेले ते सुद्धा एक संशोधन करा.
मी म्हणालो की यामध्ये काही महिन्यांपूर्वी, दोन चार महिन्यांपूर्वी एक अशी केस झाली होती पुण्यामध्ये, मावळमध्ये, आणि त्या केसमध्ये त्या आरोपीला फाशी झाली होती. आता विरोधक म्हणतात कुठली फाशी झालीच नाही, काय झालं, त्याच्यावर एक मोठं कालपासून चर्चा सत्र सुरू आहे. पण मी आपल्याला सांगतो, मी कधीही दिलेला शब्द पाळणारा आणि हा एकनाथ शिंदे तुमचा भाऊ कधी खोटं न बोलणारा हा भाऊ आहे. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, यामध्ये घटना मावळची होती आणि त्यामध्ये दोन हजार चोवीस एप्रिल मे मध्ये त्या Tejas Dalvi याला फाशीची सजा झाली. फाशीची सजा झाली, पोलिसांनी काम केलं, फास्ट ट्रॅक लावलं, तपास केला आणि फाशीची सजा झाली. त्या कोर्टाचे ऑर्डर जजमेंट माझ्याकडे आहे. आणि म्हणून विरोधकांनी फक्त राजकीय का राजकारण करताना खोटं बोला पण रेटून बोला, हे सगळं जे काय सुरू आहे हे बंद केलं पाहिजे.
Zee twenty-four Taas.